तर मित्रांनो, आपण बघणार आहोत माझ्यासोबत कशा प्रकारे एक घडलेलं गोष्ट ऐकणार आहोत. तर मी एका सुधा काकू व तिच्या सुनेला जाऊन खुश केला आहे. तर कशा प्रकारे मी त्या त्या दोघींच्या सोबत जवाजवी केली आहे तर ते बघणार आहोत. तर आपण सर्व मित्र आणि मैत्रिणी मैत्रिणी आणि मैत्रिणी माझा नमस्कार आहे. तर कसे आहात आपण सगळे असं विचारतोय मी, आणि मजेत ना असंही तुम्हाला विचारतो, कारण की असे खूप चान्स तुमच्याही लाईफमध्ये येणार आहे. तर असंच माझ्यासोबत झालेले आपण एक कथा ऐकणार आहोत. तर मी एका रविवारच्या सुट्टीचा दिवस होता आणि मी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान बारीक बाईक घेऊन घरातून बाहेर पडलो होतो. तर सौम्याला जाऊन आता पंधरा दिवस झाले होते आणि ती काल ऑफिस सुटल्यावर मला म्हणाली होती की वेळ मिळाला तर घरी ये सौमित सौमित्र. तर म्हणाले दोघंही दोघांनाही मजा घेता येईल, दोन दिवसापासून खूप इच्छा होते रे असं ती म्हणाली आणि ही तेच हवं होतं. थोडा अंतर गेलो तेच पाऊस चालू झाला. मी नंतर थांब थांबता तसेच पुढे निघालो आणि सुधा काकूला सुधा काकूच्या जवळ घराजवळ येताच सौमित्र म्हणून हाक सु सुमित्रा म्हणून हाक मारायचा आवाज आला. तर तसा मी पै पहिल्यानंतर सुधा काकूने मला इशारा केला व मी बाईक लावून त्यांच्या घरात गेलो. मी जवळपास अर्धा अर्धा अधिक भिजलेलो होतो. नंतरच मी मनात विचार केला होतो होता की आता सुधा काकू खूप काही ऐकवणार, तिचे कपडे दुर्लक्ष करतो. आणि तशी ती म्हणाली, सुमित्रा तू आधी कपडे बदलून बघून किती भिजलाय बघ. तर तू असा म्हणाला. ती म्हणाली की माझे टी शर्ट काढू लागली होती. मी नको म्हणत असताना देखील तिचे जबरदस्तीने काढत काढत लाग म्हणाली की आता काय बाबा, तुझ्या मागे तरुण मुली लागल्यात म्हटल्यावर काकूची कशी आठवण येईल, असे ती म्हणाली. आणि तिचे बोलणं ऐकून मी म्हटलं, असं काही नाही ग सुधा काकू, पण.
हल्ली वेळच मिळत नाही गं तुझ्याकडे यायला. माझं बोलणं ऐकून ती पॅन्टवरूनच माझा बुल्ला हाताने दाबत लटक्या रागात म्हणाली, हो का? कसा मिळेल वेळ तुला? तर ते सोम्याने सोडले तर वेळ मिळेल ना? असे ती म्हणाली आणि मी तिचं बोलणं ऐकून अवाक झालो आणि अन मग तिला म्हणलं, तुला कसं नाही गं सुधाकाकू? त्यावर सुधाकाकू म्हणाली, ते महत्वाचं नाही रे आता. आणि आता नंतरच. माझं दुसरं काम आहे माझ्याकडे. बरं झालं तू भेटलास. मी तुलाच फोन लावत होते. आम्ही हॉलमध्ये उभे होतो.